नमस्कार मित्रमैत्रिणी पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर रोजी मुंबईमध्ये राखीचा जन्म झाला आज जरी बॉलिवूडमध्ये रा... राखी सावंतच्या नावाची चर्चा असली तरी एक काळ असा होता जेव्हा दोन वेळच्या अन्नासाठी तिला पडेल ते काम करावं लागत होतं सतत काही ना काही कारणाने चर्चेत राहणाऱ्या राखी सावंत प्रवास अतिशय संघर्षमय होता संपूर्ण जग जरी तिला राखी सावंत या नावाने ओळखत असलं तरी हे तिचं खरं नाव नाही अनेकांना माहीत नसेल परंतु राखी सावंत खरं नाव नेरू भेडा असं आहे राखीच्या जन्माच्या वेळी तिची आई एका हॉस्पिटलमध्ये आया म्हणून काम करत होती राखी लहान असताना त्यांच्या अन्नाची देखील भ्रांत होती अक्षरशः लोकांनी फेकून दिलेल्या अन्नावर त्या आपल्या पोटाची भूक भागवायच्या दरम्यान राखीच्या आईने दुसरं लग्न केलं त्यानंतर जुने दिवस आयुष्यातून निघून मनातून पुसून जावेत म्हणून राखीने देखील वडिलांचं नाव लावण्यास सुरुवात केली अशा प्रकारे भेडा हिचं नाव बदलून राखी सावंत करण्यात आलं राखीने हिंदी कन्नड मराठी तेलुगू आणि तमिळ चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे टी व्हीवरही तिचे अनेक कार्यक्रम आले आहेत परंतु तिची खरी ओळख आयटम गन अशीच आहे जया भेडा आणि निरू भेडा अशी राखीच्या आई वडिलांची नावं त्यानंतर जया यांनी आनंद सावंत यांच्याशी लग्न केलं लग। आनंद वरळी पोलीस ठाण्यामध्ये एक पोलीस कॉन्स्टेबल होते राखीने विले पार्लेतील गोकिलीबाई हायस्कूलमधून शालेय शिक्षण घेतलं त्यानंतर तिने मिठीबाई महाविद्यालयातून कला शाखेतून पदवी घेतली चित्रपट दिग्दर्शक राकेश सावंत आणि माजी अभिनेत्री उषा सावंत यांची ती बहीण आहे राखी सावंत हे बॉलिवूड विश्वातलं बहुचर्चित नाव असलं तरी राखीच्या आयुष्यात एक वेळ अशी होती ज्यावेळी एक दिवसाचं जेवण मिळवता यावं म्हणून तिने अंबानीच्या घरात एका लग्नात वाढफी म्हणून देखील काम केलं होतं त्या कामासाठी राखीला एका दिवसाचे पन्नास रुपये मिळायचे मात्र या पैशातून आपलं आणि आपल्या कुटुंबाचं पोट भरले अशीही राखी पडेल ते काम करायला तयार होती तिच्या मनात अभिनेत्री बनण्याची इच्छा होती अखेर जवळचे सगळे पैसे जमवून अभिनय विश्वात पाऊल टाकलं सुरुवातीला राखीला अनेक दुय्यम दर्जाच्या चित्रपटांमध्ये काम करावं लागलं या दरम्यान राखीला कास्टिंग काउजचा सामना देखील करावा लागला होता काही काळाने तिने प्लास्टिक सर्जरी करून घेतली आणि स्वतःचा चेहरा मोहरात बदलला यानंतर तिने आयटम सॉंगमध्ये काम केलं ज्यामुळे ती प्रचंड चर्चेत आली त्यानंतर बिग बॉसमध्ये सामील झाल्यावर राखीच्या आयुष्याला एक वेगळीच कलाटणी मिळाली राखीच्या घरचं वातावरण खूप साधा आहे तिचे वडील पोलीस होते राखीच्या कलाक्षेत्रात येण्याला त्यांची संमती नव्हती मुळातच मुलीने शिक्षण घ्यावं आपला पायावर उभं राहावं आणि खूप नाव कमावं अशी तिच्या पालकांची खूप इच्छा होती परंतु घरच्यांच्या विरोधात जाऊन तिने या क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला गायक मिका सिंगने बळजबरीने घेतलेला किस असो स्वयंवरामधील अभिनेत्री राखी सावंत कायम चर्चेत असते राखी म्हणजे भानगडे आणि भानगडी म्हणजे राखी असं समीकरण जणू बॉलिवूडमध्ये झालंय आयटम गर्ल म्हणून करिअरची सुरुवात केलेली ही अभिनेत्री आपल्या जगमगीत फॅशनेबल कपड्यांनी तर कधी वेगवेगळ्या वादग्रस्त विधानांनी लोकांच्या कायम लक्षात राहते कॉन्ट्रसी क्वीन राणी सावंत नेहमी काहीतरी निमित्ताने माध्यमांमध्ये मा चर्चेचा विषय ठरते राखीने सिनेक्षेत्रात नाव रुही सावंत असं केलं पण पहिला चित्रपट फारसा न चालल्यामुळे पुढे तिने आपली ओळख राखी सावंत अशी टिकून ठेवली राखीची सावत्र भावंडे म्हणजे राकेश सावंत हा चित्रपट दिग्दर्शक आहे तर बहीण उषा सावंत ही सुद्धा अभिनेत्री आहे या दोघांनाही कलाक्षेत्रात फारशी प्रसिद्धी मिळाली नसली तरी राखी सावंतची भावंडे म्हणून त्यांची ओळख आहे राखी सावंतने सुपलगर नावाचा स्वतःचा गालेला गाण्याचा अल्बम विनस म्युझिक कंपनीच्या सौजन्याने प्रदर्शित केला होता सव्वीस मार्च दोन हजार चौदा रोजी तिने दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुका केली निवडणूक आयोगाने पक्षाला कोणतंही चिन्ह दिलं नाही राखी म्हणाले की निवडणुकीची चिन्ह हिरवी मिरच्या असावी अशी ती अपेक्षा करत होती जी तिला तिच्या व्यक्तिमत्वासारखी वाटते पक्षाचे पदाधिकारी आणि नि निधी गोळा करणारे हे ओशिवारा येथील स्थानिक व्यापारी होते तिला मुंबई उत्तर पश्चिम मतदारसंघातून केवळ पंधरा मतं मिळाली आणि तिची अनमपत्र जप्त झाली यानंतर तिने राष्ट्रीय आम पक्षाचा राजीनामा दिला आणि जून दोन हजार आठवले पक्षात सामील झाली या पक्षातून दलितांसाठी काम करण्याची इच्छा तिने व्यक्त केली राखी पक्षाच्या प्रदेश उपाध्यक्ष आणि महिला शाखेच्या अध्यक्ष म्हणून काम करते लग्न आणि तिच्या अफेसच्या चर्चा या यादीत पहिलं नाव अभिषेक अवस्थीचा आहे जो राखीसोबत तीन वर्षांपासून रिलेशनशिपमध्ये होता या जोडप्याने जरा नचके देखा आणि नचबली येत तीन या डान्स रिॲलिटी शोमध्ये भाग घेतला होता मात्र काही काळानंतर दोघे एकमेकांपासून वेगळे झाले तथापि अभिषेक राखीच्या घरी त्याच्या चुकांची माफी मागण्यासाठी आणि राखीशी समेट करण्यासाठी गेला होता मात्र राखीला इतका राग आला की तिने त्याला सार्वजनिक ठिकाणी कांचरत लागावली तिच्या या कृत्यामुळे तिला खूप चर्चेला सामोरं जावं लागलं होतं राखी सावंत आणि मिका सिंग दोन हजार सहामध्ये जेव्हा राखी सावंत आणि मिका सिंग यांच्या वाढदिवसाच्या दिवशी चुंबनाच्या वादानंतर ते दोघे चर्चेत आले या लोकप्रिय गायकाने तिच्या वाढदिवसाच्या पार्टीत सर्वांसमोर अभिनेत्रीच जबरदस्तीनं चुंबन घेतलं होतं त्यानंतर राखीने मिकावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला राखी सावंत आणि एरेश पारोजनवाला एरेश पारोजनवाला ज्याने राखी सावंतचा शो राखी का स्वयंवरमध्ये भाग घेऊन तिचं मन जिंकलं होतं या शोचा तो विजेता होता यामध्ये राखीनं तिच्या चाहत्यांना वचन दिलं होतं की शोच्या विजेत्यासोबत लग्न करेन त्यानुसार त्यांनी साखर केला त्या दोघांनी अजून एका रियालिटी शो मध्ये भाग घेतला होता परंतु काही महिन्यानंतर राखी आणि ऐलेश वेगळे झाले त्यांचा साखरपुडा मोडल्याच्या बातम्यांनी चाहत्यांना धक्का बसला राखी सावंत आणि दीपक कलाल राखी सावंतच्या आयुष्यातली पुढची व्यक्ती म्हणजे दीपक कलाल एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा रोजी लॉस एंजिलिसमध्ये मध्ये या जोडप्यानं लग्न केलं होतं परंतु त्यामागील कारण न सांगता दोघांनी त्यांचं लग्न करण्याचा निर्णय मागे घेतला राखी सावंत आणि रितेश राखी सावंत तिच्या प्रत्येक मुलाखतीमध्ये सांगितलं आहे की तिने तिचा प्रियकर रितेशसोबत मुंबईतील जे डब्ल्यू मॅरियट येथे एका सिक्रेट सेमिनारमध्ये जवळचे मित्र आणि कुटुंबियाच्या उपस्थितीमध्ये लग्न केलं होतं हे लग्न मोठ्या हॉलमध्ये न करता प्रायव्हेट रूममध्ये केलं सध्या बिग बॉसच्या घरात तिने आपल्या पतीसह प्रवेश केला आणि यानिमित्ताने तिने जगासमोर आपल्या पतीची ओळख करून दिली मध्यंतरी राखी सावंतने एक खळबळजनक विधान केलं त्यात ती म्हणाली होती योगगुरु रामदेव बाबा यांच्याशी लग्न करायला माझी काही हरकत नाही त्यांच्याकडे खूप पैसा आहे आणि ते महागड्या गाड्या चालवतात जर हे लग्न झालं तर तुम्हाला सर्वांना एक ग्लॅमरस साधी पाहायला मिळेल टी व्ही इंडस्ट्रीची क्वीन राखी सावंत गेल्या काही दिवसांपासून आपल्या वैयक्तिक आयुष्यामुळे बर चर्चेत असलेली पाहायला मिळते सुरुवातीला तिचा पती आदिल खान दुरानेने तिच्यासोबत लग्न झाल्याचा स्वीकार करण्यास नकार दिला होता पण राखी पुढे त्याचं एक चाललं नाही आणि मग कुठे जाऊन त्यानं लग्नाचा स्वीकार केला पण प्रकरण इथे थांबलं नाही त्यानंतर राखीनं आदिलवर पैसे लुटण्याचा आरोप केला तसंच त्यानं तिला खूप मारलं देखील असा गंभीर आरोप तिने त्याच्यावर लावला हे सगळं खरं असलं तरी अभिनेत्री राखी सावंतला कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता आहे राखी सावंत अटकपूर्व जामीन देण्यास कोर्टाने नकार दिला अभिनेत्री राखी सावंत सध्या अडचणीत सापडले असून तिच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे तिच्या या अटकेसाठी तिचा पती आदिल खान दुराने जबाबदार असणार आहे आदिल दुरानीने राखी सावंत विरोधात दाखल केलेल्या एका तक्रारीमुळे ती अटक होण्याची शक्यता आहे खासगी अक्षिपार्य चित्रफीत चित्रफित सोशल मीडियावर शेअर केल्याचा त्याचा आरोप आहे याशिवाय राखी सावंतने काही मीडिया चॅनल्सला आपले व्हिडिओ दिले होते आदिल खान दुराणीने तक्रार केल्यानंतर राखी सावंतने अटकेपासून सुरक्षा मिळवण्यासाठी दिंडोशी कोर्टात धाव घेतली पण कोर्टाने राखी सावंतला अटकपूर्व जामीन देण्यास नकार दिला आहे यानंतर तिच्यावर अटकेची कारवाई होण्याची शक्यता आहे दिंडोशी न्यायालयाचे अतिरिक्त सत्र न्यायाधीश श्रीकांत भोसले यांनी राखीचा अटकपूर्व जामीन अर्ज फेटाळला राखीने कथितरित्या प्रसारित किंवा प्रसिद्ध केलेला चित्रफित अश्लील नाही तर त्या आक्षेपार्ह आहेत त्यामुळे प्रकरणातील तथ्य आरोप आणि परिस्थितीचा विचार करता राखी सावंतला अटकपूर्व जामीन मंजूर करणं योग्य नाही असं निरीक्षण नोंदवत कोर्टाने दिलासा देण्यास नकार दिला, दिला आहे राखीने बदनामीच्या हेतूने आपल्या खासगी चित्रपी समाज माध्यमांवर प्रसारित केल्याचा दावा करून राखीचा विभक्तपती आदिल दुराणीने आंबोली पोलिसात तक्रार दाखल केली रा राखी आदिलने राखीविरुद्ध अनेक कर्म लावले आहेत ज्यामध्ये कलम पाचशे मानहाने चौतीस सामान्य हेतू आणि कलम सिक्स्टी सेवन ए इलेक्ट्रॉनिक फॉर्म मध्ये लैंगिक सुस्पष्ट सामग्री प्रकाशित करणे अंतर्गत एफ आय आर दाखल करण्यात आला आहे या प्रकरणाची नोंद झाल्यानंतर राखी सावंतने कोर्टात धाव घेतली होती तिने अटक टाळण्यासाठी अर्ज दाखल केला होता पण तिला दिलासा मिळू शकलेला नाही या सगळ्या आरोपादरम्यान राखीचा एक व्हिडिओ समोर आला होता ज्यात ती खुश दिसत होती व्हिडिओमध्ये बोलत असताना ती एवढ्या दिवसांपासून तुम्ही सगळ्यांनी मला रडताना पाहिला आहे राखी सफेद रंगाच्या कपड्यात खूप सकारात्मक दृष्टिकोन घेऊन बोलत असताना दिसत होती फायनली मी आता शूटिंग करत आहे पुढे ते आनंदाचं कारण सांगत म्हणाली की खूप सुंदर गाणं मला मिळालं आहे सलमान खानचा खास कोरिओग्राफर मुदस्सरभाईने तरी शूट केलेलं आहे माझ्या कारकिर्दीतलं हे सर्वात महाग गाणं आहे हे गाणं बनवायला सत्तर ते ऐंशी लाख रुपये खर्च केलेत एवढंच नाही तर राखी बोलता बोलता आपल्या वॅनिटी वॅनच्या स्टेप्सवर बसले आणि म्हणाली कोर्ट कचेरी खूप झाली निगेटिव्ह गोष्टी माझ्या आयुष्यातून निघून गेल्या मला काम करायचं आहे आधीही मी काम करायचे आता पुन्हा सुरुवात करते आज सकाळी सकाळी मी इंस्टावर लाईव्ह गेले आणि रडू लागले मी लोकांना हसवते त्यामुळे माझ्या आयुष्यात अडचणी आले की, की लोक माझ्यावर विश्वास ठेवत नाहीत अर्थात सगळेच एकसारखे नाही आहेत काही लोक मला जज करू लागतात शो मस्ट गो ऑन आण आणि यानंतर राखी गाणं गाऊ लागली जीना याहा मरणा याहा इसके सिवा जाना कहा अशा या बोल्ड बिंदास राखी सावंतला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा